हाय एव्हरीवन, कशा आहात? तर स्वागत आहे तुमचं समिधा साळवे ट्रिपल सेवनमध्ये. तर आवाज कमी का? पाऊस आहे यार, पाऊस अचानकच मी रील बनवत होते आणि हे स्टिच ब्लाऊज आहे. तर इंस्टाग्राम I D कडून मला हे रिसीव्ह झालेलं आहे. स्टिच ब्लाऊज आहे, दिसते का ब्लॅक कलर? तर एकदम साधं सिंपल काही नाही आहे, मी फक्त साधं सिंपल पावडर लावले आणि चला म्हणलं होता व्हिडिओ बनवायचा होता. रील्स बनवल्या इंस्टाग्रामला वगैरे, सगळ्या खूप साऱ्या रील्स बनवल्या. तर इथून पुढे जरा म्हणजे सॉन्गवरचे माझे म्हणजे सॉन्ग आणि म्युझिकचे गाण्यावरचे याला फेसबुकला भेटणार नाही जास्त पाहायला. तर तिथं म्हणजे असं मी माझ्या स्वतःच्या आवाजामधले असे ब्लॉग किंवा मिनी ब्लॉग असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील भेटतील. तर तुम्हाला जर पाहायचं असेल तर इंस्टाग्रामच्या माझ्या आय डीला सम सम समो साळवे ट्रिपल सेवन आणि म्हणजे दोन I D आहेत, आणि दुसरी आहे समिधा साळवे बत्तीस. त्या आय डीला नक्कीच फॉलो करा. आणि यूट्यूब चॅनलला खरंच भावानं, खरंच म्हणजे खरंच आता पाऊस येत आहे, पावसात आवाज येते का नाही की, तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईबर करा, लिंक आहे तिथं. आणि मी असं पण सांगणार आहे की समिधा साळवे ट्रिपल सेवन हे माझे यूट्यूब चॅनलचे लिंक आहे. तिकडं खरंच खरंच इथं एकवीस हजार काहीतरी, एकवीस हजारला थोडेफार कमी आहेत माझे चारशे फॉलोअर्स ह्याचे यूट्यूबचे, का हे फेसबुकचे. तर तुम्ही आतापर्यंत सपोर्ट केला, सपोर्ट करत आहेत, तर माझी खूप अपेक्षा आहे की फेसबुकचे पण लवकरात लवकर पन्नास हजार झाले पाहिजे फॉलोअर्स. आणि यूट्यूबच्या चॅनलला खरंच भावानं फक्त माझं टार्गेट पूर्ण करण्यासाठी तिथं मी नवीन चॅनल काढलेला आहे. तर नवीन चॅनल काढलेलं आहे म्हणजे दोन तीन महिने झालं, फक्त पासष्ट का सत्तर सबस्क्रायबर आहेत नवीन चॅनल, यूट्यूब चॅनल. तर तिकडं खरंच भावानं मला कमेंट करून नक्कीच सांगा की मला सपोर्ट कोण कोण करणार आहे यूट्यूब चॅनलला खरंच. आणि मी माझे डेलीचे ब्लॉग असतात, व्हिडिओ असतात मी फेसबुक आणि यूट्यूबला. तर प्लीज मी खूप मेहनत घेत आहे, मेहनत करत आहे, तर सपोर्ट करा खरंच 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 म्हणजे प्लीज मला सपोर्टची गरज आहे. तर तुम्हाला वेगवेगळे माझे इंस्टाग्राम आणि फेसबुक, इंस्टाग्रामला जरा रील वगैरे खूप छान छान करते मी, जे नवीन नवीन सॉन्ग असतील, जे नवीन ट्रेंड असेल चालू ते खूप छान, तर तिथेही फॉलो करा. समिधा साळवे जिकडं दिसेल तिकडं ते लाईक फॉलो सबस्क्रायबर करा आणि सपोर्ट करा. तर मला यूट्यूबचं टार्गेट पूर्ण करायचं आहे खरंच, मला नक्की कमेंट करून सांगा की मला एक हजार तरी सबस्क्रायबर करा, माझे एक हजार माझे एक हजार टार्गेट लागतं पूर्ण करायला, एक हजार तरी. इकडं तर फेसबुकला भेटला आहे थोडाफार सपोर्ट मला. तर आता सध्या पाऊस चालू आहे, मी रील बनवत होते, लगेच रील काढणं बंद केलं, कारण साधं मला दररोज दररोज मला आवडत नाही असं मेकअप वगैरे करायला कधीतरी. तर चला यार, एवढं कंटाळा आला होता ना दररोज दररोज दररोज, फार डोकं दुखते. आणि हे असं वातावरण आहे ना, पावसाचं वातावरण असलं की डेलीचं माझं डोकं दुखतं यार, कशानं दुखते काय माहीत नाही. पावसाळा चालू झाला ना इतकं डोकं दुखते ना, फार जाम डोकं दुखते. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं मला चहा वगैरे घ्यायचा नाही, पण आता हे पावसाळा चालू झाला का तर कधीतरी आलं घातलेला म्हणजे अद्रक टाकलेला चहा मला करून प्यावा लागायला.
काय सांगावं. टॅबलेट वगैरे ठीक आहे, मला माहिती आहे की डोकं कशानं राहतं काय, टॅबलेट आणि गोळ्या वगैरे खायचं मला अजिबात आवडत नाही. कधीतरी एखाद्या वेळेस खायला पाहिजे, डेलीचं किंवा दवाखान्यात हे सारखं जाणं हे मला असं अशा गोष्टी आवडत नाही. घरगुती काहीतरी उपाय वगैरे, घरगुती आपले उपचार काही असे आवडतात. तर फेसबुकला पण तुम्ही खूप खूप छान सपोर्ट करत आहे. तर मागं मागं खूप एप्रिल महिन्यात, एप्रिल मेमध्ये खूप छान मला सपोर्ट भेटला. तर ह्या महिन्यात जरा व्हायरल होत नाही, तर लाईक म्हणजे फॉलो करा, छान छान कमेंट करा आणि लाईक करा. ओके. तरी पहा तुम्हाला आवाज येत असेल, पाऊस चालू आहे. तर मी रील बनवत होते इंस्टाग्रामला रील. तर इंस्टाग्रामच्या तुम्हाला माझ्या रील पाहिजे असतील तर समिधा साळवे बत्तीस त्या माझ्या आयडीला नक्कीच फॉलो करा. तिथे एक से बडकर एक खूप खूप छान छान म्हणजे छान छान खूप मी ह्याचं प्रमोशन पण करते ना मीशो वगैरे इंस्टाग्रामच्या आय डीचं. तर तिथं खूप छान छान तुम्हाला माझ्या रील्स पाहायला भेटतील. तिथे लाईक, तिथं फॉलो करा. ओके. मग पाऊस चालू आहे का मेन म्हणजे तुम्हाला विचारायचं राहिलं, पाऊस चालू आहे का तुमच्या इकडे? आता इथे कॅमेऱ्यामधून बॅक करता येत नाही आहे, तर पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला. पाऊस चालू असला तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्या इकडे तर पाऊस चालू झालेला आहे. आता वाजले तर पाच, म्हणजे पाचला दहा कमी आहे. तर पाऊस पहा खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे. दिसत आहे का पाऊस? तरी बापरे, बॅक कॅमेरा करते.